नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. जोपूळ येथील जागरण गोंधळ पार्टीने आपल्या चॅनलवरती श्री Shankar Parvati कथा सादर केली आहे.
धन्य धन्य हरी माया काही, हरी माया शक्ती म्हणताई. धन्य धन्य हरी माया काही, हरी माया शक्ती बाई. धन्य धन्य पार्वता काही, धन्य धन्य शिवर्य काही, धन्य धन्य शंकर बाई. कथार्या शिव पार्वतीची काही हाताला लावली बाई. शंकर पार्वतीची काही कथा लावली दादा गडे काही, चुकलं ना भुकलं काही न क्षमा करा म्हणतो ना लई. शिव पार्वती जरी काही न झालं भांड कैलासाबाई. शंकर पार्वती जवळ काही भांडण झालं दादा काही झालं झालं कैलास झालेलाई. पार्वतीचा त्यागर्य काही रे केला केला शिवान लई. ऐकले म्हणले महाराज धन्य धन्य त्या आधी माया शक्ती पार्वता माता म्हणली महाराज.
हो. पार्वता माता
हरी हरी म्हणली राजा धन्य धन्य तो शिव महाराज.
हात हो.
अरे शंकर पार्वतीचं भांडण झालं कैलासाला, झालं कशावरून?
कैलासाला कशावरून?
अरे शिव तपाला निघायचे म्हणली दादा तर हे हिमालयावरती येऊन तपाला बसायचे.
हो. बसायचे.
तहा म्हणली राजा पार्वतीला शंका आली म्हणली दादा एवढं मोठं कैलास सोडून शिव म्हणले दादा मृत्यू लोकीच का बरं जातात?
हो. हात का बरं जातात?
या पृथ्वीच दरिद्रीच आणि शिवाचं काहीतरी प्रेम रे म्हणली राजा का नाही?
हात हो. हात
आज वाटलं म्हणलं संशय आला पार्वतीला.
पार्वतीला.
पार्वती आली मृत्यू लोकाला, दोघी सणा भांडण रे.
हा.
झाल्या दोघीचं भांडण करिय भांडण ना दिरे. पार्वता बोलते धरणीला करिय धरणीला ना दिरे. पार्वता बोलते धरणीला करिय धरणीला ना दिरे हो. माझा पती का आवडतो करी आवडतो का दिरे. माझा पती का आवडतो करिय तुला लागे दिगे.
अरे माझ्या राया रे धीरे हो धीरे धीरे रे धीरे.
ओ ऐकल्या म्हणली महाराज पार्वता मृत्यू लोकाची आली बोलू लागली रे धरणी मातेला. ए म्हटलं धरणी माते, अगं माझा पती का तुला लागतो का?
तुला लागतो का?
अग अगं म्हणली बाई कैलास सोडून येतो मृत्यू लोकाला. संशय म्हणली दादा धरत्रीवरती घेतला म्हणली महाराज. अरे अरे शिव म्हटलं दादा वो न करत्याचा वार शनिवार झाला का नाही? अरे अरे म्हणली राजा तो दरिद्री सुद्धा बोलायला लागली. ए म्हटलं पार्वता माता, अगं जरा तोंड सांभाळून बोल, तुझ्या पतीची मला गरज नाही गे म्हणले बाई, घेणं नाही देणं नाही आणि तू नागाने संशय खाती.
सांभाळून बोलायचं. खाती म्हणजे बाई.
हरी हरी म्हणली राजा त्या दोघीचा कडका फडकी भांडण झाला दरिद्रीचा आणि म्हणली दादा पार्वतीचं भांडण झाल्यावर एकूण निर्णी कोप झाला दोघीचा बी. अरे अरे एकूण निर्णी एकूण निर्णीला शाप दिला म्हणली महाराज.
शाप दिला म्हणजे बाबा.
अरे पार्वता बोलू लागली धरणी मातेला, अगं जा वरून राजा तुझ्यावर वरसणार म्हणले बाई.
धरणी मातेला.
जहा मेघ राजा तुझ्यावर बुतणार त्या टायमाला तू हिरवीगार होणार.
हिरवीगार होणार.
जवळ मेघराजा वर्षाव करीत नाही तोपर्यंत काळी टिक्कर राशील गे म्हणले बाई. हा पार्वतीने शाप दिला धरणीला. अरे धरणीला सुद्धा राग आला म्हणली महाराज. हे म्हटलं पार्वती घेणं नाही देणं नाही, नागाने शाप तुम्हाला दिला, तुला येऊन दे तुझ्या काय पुत्र होणार आहे, कधी तू बाळाची आई होऊ शकणार नाही. आजही म्हणले महाराज जहा वरून राजा पडतो तेव्हा धरणी हिरवीगार होती आणि पार्वतीला एक योनीतून पुत्र नाही. दोघीचा शाप म्हणली महाराज खरा ठरला. पण शंकराला रागाला पार्वतीचा त्यागऱ्या पार्वतीचा केला ना माझ्या देवा, पार्वतीचा केला ना कंडेरा. त्यागऱ्या पार्वतीचा केला ना देवरा, पार्वतीचा केला ना कंडेरा. शिवऱ्याचा पिढ्या बनाला माझ्या देवा, पिर्या बनाला कंडेरा. गेले गेल्या पिर्या बनाला देवरा, पिर्या बनाला कंडेरा. दोन वर्षे लोटले ना, दोन वर्षे लोटले ना, शिव कैलासाला नाही नाही नगे. अरे आज कडका भांडण झाल्यावर शिवान दोन वर्ष म्हटलं पार्वतचा त्याग केला. महाराज अरे पुरुषाला स्त्रीची गरज, स्त्रीला पुरुषाची गरज. अरे दोन वर्ष झाले शिव कैलासाला नाही म्हणली महाराज.
नाही म्हणले बाबा.
तेव्हा म्हणली राजा ए म्हणलं दादा अरे अरे तेवढ्यात कधी नारदाची स्वारी गेली कैलासाला. अरे अरे मुनिवर्याशी मातेशी नमस्कार केला मुनिवर्यानं. ए म्हटल्या मुनिवर्य माझे पती म्हणले दादा दोन वर्षापासून कैलासाला नाही.
नापत्ता झालेत.
हा
अहो माझे पती माघारी आणण्याचा काहीतरी उपाय असेल तर सांगा.
उपाय सांगायला पाहिजे.
तर म्हणले नारदानं काय सांगितलं?
काही सांगितलं
ए म्हटलं माते, अगं तू न करत्याचा वार शनिवार नको तो आरोप शिवावरती घेतला.
हा घेतला.
अगं शिव तशी येणार नाही गे म्हटले बाई, तुला अवतार बदलून जावं लागल.
हा अवतार बदला लाग.
मग अवतार कोणचा घेऊ?
कोणता घ्यायचा?
अवतार बिल्लीचा घ्यावा रे देव, बिल्लीचा घ्यावा अवतार, बिल्लीचा घ्यावा दीदी, अवतार बिल्लीचा घ्यावा रे देव, बिल्लीचा घ्यावा अवतार, बिल्लीचा घ्यावा दीदी. गावात पिर्या बनाला रे देव, पिर्या बनाला गावात पिर्या बनाला दीदी, गावात पिर्या बनाला रे देव, पिर्या बनाला गावात पिर्या बनाला दीदी. ओ ऐकले म्हणले महाराज, या अवतारी म्हणले दादा शिव येऊ शकते नाही माघारी. म्हणली महाराज, आगा अवतार बदलून जावावा, अवतार भिन्नीचा घ्यावावा, नाच गाणं करीत करीत म्हणलं तपी बनाशी जावावा, तुझ्या नाच गाण्यानं जी शिव काम तुरवाणार.
हा देवा हा हो
आणि म्हणले का तप सोडून तुझा प गाण्याचा आवाज आणि तुझ्या मागं लागणार, तवा कैलासाला घेऊन यावा असा विचार म्हणले दादा बिल्ली जात गाड्या म्हणलं पार्वतीला सांगितलं.
हा माग लागणार. हो हा
हे म्हणलं राजा पार्वतीला शिवा वाचून चैन पडाना.
हो चैन पडना.
पार्वतीने काय केलं?
काय केलं?
रुपा बिल्लीच घेऊन रे दी रुपा बिल्लीच घेऊन गे दी चालली शिवाच्या शोधाला गे दी देऊ, चालली शिवाच्या शोधाला गे दी देऊ. गेली तर पीर बनाला, गेली तर पीर बनाला.
शिवा पाहिला रे पार्वतीने दी दी देऊ. शिवा पाहिला पार्वतीने गदी दी देऊ. नाच गाण्याला रंग ना रंग ना गे. पार्वतीने बिल्लीचा रूप घेतला म्हणली महाराज चालून गेली रे तपी बनाला. अरे नाच गाणं करीत करीत महाराज जेव्हा शिव पाहिला म्हणले तपाशी बसेल. अरे आणखी गाण्याला हुरूपाला म्हणली दादा. त्याच नाच गाण्याने काय झालं? शिवाचा तपासा रे भयंकर दी दी दी. नाचा गाण्याचा भयंकर दी देऊ. भंग शिवाचा केला ना केला ना गे. त्या नाच गाण्यानं म्हणली दादा शिवाच्या तपाचा भंग झाला. अरे शिवाचा तप म्हणली दादा व सोडून मन डगमगायला लागलो. महाराज डगमगायला लागल्यावर काय झालं? अरे अरे कोणाचा आवाज एवढा सुंदर म्हणून शिवानं तप सोडले म्हणली दादा व पाहुण बिल्लीच्या रूपाला वय जिरे. पाहुणे बिल्लीच्या रूपाला करिय रूपाला न जिरे. शिवकांतुर झाला ना खरोखर झाला ना जिरे. शिवकांतुर झाला ना खरोखर झाला ना जिरे. बोलू लागला बिल्लीला करिय बिल्लीला ना जिरे हो.
बोलू लागला बिल्लीला करे बिल्लीला नाजिरे.
मल्हारी देवा मल्हारी देवा मल्हारी देवा गराया. अरे मल्हारी रे देवा
माझी इच्छा रे पूर्ण करे गुरु पूर्ण नाजिरे. करावा इच्छा रे पूर्ण पूर्ण गे.
मल्हारी माझ्या देवाला अरे रे देवा दी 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 दी.
अरे अरे बोलू लागला शिव म्हणल्या पार्वतीला, अगं मी कामतूर झालो म्हणले बाई, जे मना वाटलं तेवढा द्रव्य तुला देतो, माझी इच्छा पूर्ण कर.
हा हा, पण माझी इच्छा पूर्ण कर. हा
हे म्हणल्या भोळ्या शंकरा, अरे एक वचन दे म्हणली मला.
हा हा, कोणतं?
कोणतं? आजपासून पार्वतीशी कधी भांडणार नाही, कैलासाचा कधी त्याग करणार नाही रे म्हणली राजन.
हा हो,
जे मना वाटलं ते वचन देतो तुला, पण आताची आता इच्छा पूर्ण कर.
इच्छा पूर्ण कर म्हणले.
अरे अरे इथं नाही हो म्हणलं भोळ्या शंकरा, चला कैलासाला, तिला इच्छा पूर्ण करणार म्हणली बाई.
हा, कैलासाला. हा,
तर हा म्हणली राजा शिवशंकर काय बोलू लागले, भोग इथं मागतो.
काय बोलू लागले? हा
अरे पार्वता म्हणते कैलासाला चला म्हणली दादा, शिवाला काम क्रोध आवरणा म्हणली महाराज.
हो, आवराना म्हणले बाबा टायमाला.
हरी हरी लिंग धरला हाताला,
हा,
लागला पाटलग कराय रे देव, पाटलाग कराय लागल्या पाटलाग कराय अरे देव, लागल्या पाटलाग कराय रे देव, पाटलाग कराय लागल्या पाटलाग कराय अरे देव. बिलीला बॉम्बाला मारती रे देव, बॉम्बा मारती बिलीला बॉम्बा मारती दी देव, बिलीला बॉम्बा मारती रे देव, बॉम्बा मारती बिलीला बॉम्बा मारती दी देव. वाचवा वाचवा गागती रे देव, वाचवा गागती वाचवा वाचवा गागती दी देव, वाचवा वाचवा गागती रे देव वाचवा गागती वाचवा वाचवा गागती देऊ. पुढं भृंगूचा आश्रम भृंगू ऋषीचा आश्रमना बिलना आश्रम गेली ना गेली ना गे. अरे शिवाला क्रोध आवरला काम क्रोध म्हणली दादा.
हो
अरे काम तुर झाला अरे शिव भोळा म्हणली महाराज.
हात
हातामध्ये लिंग धरलं आणि भिल्लीचा पाठलाग सुरू केला.
हात सुरू केला.
अरे अरे म्हणली राजा पार्वतीला कैलासी शिव न्यायचा म्हणली दादा.
हो हो
पार्वता म्हणली दादा मोठ मोठल्यानं बोंबा मारू लागली.
बोंबा मारू लागली रे म्हणजे
वाचवा वाचवा हो म्हणली महाराज.
हा हो आश्रम दिसला तिला.
आर्य आर्य म्हणली राजा. पुढं भृंगू ऋषीचा आश्रम लागला. पार्वता म्हणले आश्रमामध्ये गेली म्हणली महाराज.
हा काय झालं?
आश्रमात घुसल्यावरही काय झालं? आर्य आर्य म्हणली राजा पाहत होतो पाठी मागून ऋषीनं पाहिलं महाराज.
हा हो
आर्य आर्य हातात लिंग धरून कलियुग सुद्धा चालणार नाही असा.
चालणार नाही म्हणले बाबा.
आर्य आर्य म्हणले एवढ्याच कृत्य म्हणली दादा वढा कृत्य करू लागला शिव.
हो शिव म्हणले
आर्य आर्य शिव वळखू आले नाही, पार्वता वळखू आली नाही भृंगू ऋषीला.
हा गुरु गुरुशीला
आर्य आर्य म्हणली राजन एखादी वडात गाय जर चुकली म्हणली दादा तर माणसाच्या स्त्रियानं जाती.
हो असं जाती म्हणले बाबा.
मग त्या माणसाने त्याला तिला कसायला ऐकायचं का?
नाही
अरे अरे म्हणली राजा तर जीवनात एक बाई चुकली तर अशा हाल करतो म्हणली दादा.
हो हो
म्हणून ऋषीनं शाप दिला शंकराला.
शंकराला.
हे म्हणलं राजन लय उत्मात झाला म्हणले तुझ्यावाला बारा तुकडे होऊन पडतील या तुझ्या लिंगाची मृत्यू लोकाला का नाही?
हा हा मृत्यू लोकाला म्हणले बाबा. हा हा
अरे अरे म्हणली राजन बत्तवापासून रे म्हणली राजन बारा ज्योतिर्लिंग नवे जिरे बारा ज्योतिर्लिंग न कर कर लिंग न जिरे आर्य मृत्यू लोकाला करिय लोकाला ना जिरे.
हो
आणि मृत्यू लोकाला करिय लोकाला नडिर्यो. हो अरे अरे म्हणली राजा व बारा तुकडे होऊन पडतील मृत्यू लोकाला.
हो. हा.
महाराज बारा तुकडे म्हणले ते बारा ज्योतिर्लिंग झाले म्हणले दादा हो.
हो. ज्योतिर्लिंग झाले म्हणले.
अरे अरे म्हणली राजा पण पार्वतीला चिंता पडली रे म्हणली महाराज.
हा. हा.
पार्वतीला चिंता कोणती पडली माऊली?
कोणती पडली म्हणले बाबा?
अरे आपण तर आपल्या पतीला रिटर्न यायला आलो आणि ऋषीनं शाप दिला तुझ्या लिंगाचे बारा तुकडे होतील आणि मृत्यू लोकी पडतील.
हा. तुकडे होतील हा.
आता मी भोग कोणाशी घेऊ गे म्हणली बाई.
हा.
का नाही पुरुषाला म्हणली दादा स्त्रीला पुरुषाची गरज, पुरुषाला स्त्रीची गरज. अरे अरे म्हणली राजा ताबले जाते अरे पाच बिलीन काय बोलू लागली म्हणले ऋषीला.
हो. काय काय बोलू लागली?
हे मुनिवर्य अरे अरे म्हणली राजा हे काय केलं मी माझ्या पतीला न्यायला आले आणि तुम्ही तर बारा तुकडे हो मूर्ती लोकाला पडतील.
हा. हो. न्यायला आले. हा.
आता भोग कोणाशी घेऊ रे म्हणली राजा.
हा.
तर हा म्हणली दादा हो अरे शाप तर खोटा ठरणार नाही म्हणली दादा.
हो. हा.
शाप तर खोटा ठरणार नाही.
खोटा ठरणार नाही.
अरे अरे म्हणली पार्वती.
हा.
अरे आता उपाय कोणता सांगितला ऋषीने?
हो.
अरे ज्या बाईचा पती नसेल म्हणली दादा, हिसाबात नसेल किंवा असेल, वरती जायला असेल किंवा नसेल, तिनं काय करायचं?
हा. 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 हो. काय करायचं?
महादेवाच्या पिंडीची लाजवारी देऊ करा पिंडीची श्रावणात गे देऊ. जर कोणाला संतती ना ज्याला संतती नसेल ना पिंडीची शावार्य करावत गे देऊ. पिंडीची शावार्य करावत गे देऊ. संतती पोटेऱ्या पाठी न होणार गे अरे अरे म्हणलं पार्वतीला सांगितलं म्हणली महाराज, हा ग हा ग म्हणलं तुला भोग नाही, तू महादेवाच्या पिंडी लिंगाची पूजा करावा म्हणली महाराज.
हा भोग नाही म्हणल्या बाई तुला. हा
ज्या बाईला संतती नसलो तिनं सुद्धा महादेवाच्या पिंडा पिंडीची जर सेवा केली तर म्हणलं दादा एका वर्षात दोन वर्षात तिला मुलगा मुलबाळ होतो.
हा सेवा केली मुलगा होतो म्हणले बाबा.
अरे अरे म्हणला समान दिला म्हणली राजावर ऋषीनं.
हा
आता पुढं काय झालं रे म्हणली दादा, म्हणून म्हणली महाराज बारा ज्योतिर्लिंग तयार झाले म्हणली दादा हो.
काय झालं म्हण हा हो हो
हरे हरे म्हणली राजा, तेव्हापासून म्हणली दादा अरे काशी तीर्थाला मान दिला.
हा मान दिला.
ए म्हणलं राजा बारा ज्योतिर्लिंग काशी तीर्थाला आणि बारा सूर्य उगा त्या म्हणलं काशी गावाला.
हा हा काशी गावाला.
महाराज अरे ज्या ज्या पिंडीवर ज्या टायमाला सूर्य येईल त्या टायमाची परत्या बारा पिंडीवर ऊन पडत म्हणली दादा.
हा हा ऊन पडत म्हणले बाबा.
मग आजही जरी गेलं इतर वेळ सावली राहती म्हणली महाराज.
हा
कथा गायली म्हणली दादा शिव पार्वतीची ना म्हणली महाराज.
हो.
कथा संपली गेली.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.